समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पत्नीच्या खून प्रकरणी पतीला अटक करण्यात सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आले असून सदर संशयित आरोपी सोलापूर जिल्ह्यातून ताब्यात घेण्यात आले आहे. सांगली शहरातील विजयनगर येथील शाहूनगर येथे चारित्र्याचा संशय घेऊन पत्नीचा खून केल्याप्रकरणी संशयित पतीला सोलापूर जिल्ह्यातील अंत्रोळी येथून अटक करण्यात आल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की पिंटू तुकाराम पाटील, वयवर्ष 36, राहणार शाहूनगर, विजयनगर, सांगली, मूळ गाव हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. शिलवंती पिंटू पाटील, वयवर्ष 30 असे मृत महिलेचे नाव आहे. गेल्या काही महिन्यांपासून पाटील दाम्पत्य सांगलीतील शाहूनगर येथे राहत होते. हे दाम्पत्य मजुरीसाठी सांगलीत आले होते. त्यांना 9 आणि 7 वर्षांची दोन मुले आहेत. या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून तसेच पिंटू शिलवंतीवर चारित्र्याचा संशय घेत असल्यामुळं भांडणं होत होती. बुधवार दिनांक 24 जून रोजी रात्रीही त्यांच्यात भांडण झाले होते. शिलवंती झोपल्यानंतर पिंटूने लाकडी दांडक्याने तिच्या डोक्यात, कपाळावर, तोंडावर जबर मारहाण केली. ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर तो मुलांना घेऊन तेथून निघून गेला होता. हा खून पिंटूने केल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांची पथके त्याच्या शोधासाठी सोलापूर जिल्ह्यात पाठवण्यात आली आहेत. त्याच्या शोधासाठी निरीक्षक शिंदे यांनी उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक पथक सोलापूर जिल्ह्यात पाठवले होते. पथकातील गुंडोपंत दोरकर यांना पिंटू मंगळवेढा तालुक्यातील आंत्रोळ येथे असल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली. पथकाने तेथे जाऊन त्याला अटक केली. त्याला संजयनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Gundopant Dorkar, Sandeep Patil, Atul Mane, police Naik Sushil Maske, Shridhar Bagdi, police constable Abhijit Malkar, Ruturaj Holkar, Vinayak Sutar, Sumit Suryavanshi, चालक police constable Sushant Chile, cyber police ठाणेकडील अभिजित पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.